काही सांगा मी. आम्हाला घरात थांबा म्हणत. मी काय म्हणतोय, इथं घरात थांबू नका तुम्ही. तुम्ही जा. आपण बाहेर चांगला व्यवस्थित हो का, जकडं बघल तकडं पाणीच पाणी आहे. हा.
तुला माझ्याकडून काय पाहिजे ते मी अरे मला काही नाही, प्रेम पाहिजे, ते भेटत मला, मला नाही लागत.
हा.
हो, थांबा, पाच मिनिट, पाच मिनिट.
काय नाही.
तुझ्यावर माझं लय प्रेम आहे.
थांबा थांबा, मी तह करतो आता.
हा करा सोळा जरा तुम्ही.
काय तुम्ही तुमचं फोर्स केला, थांबा म्हणून किती वेळ करणार तुम्ही फोर्स?
आजच्या दिवस
हा,
आजच्या चोवीस तास.
रोज कशाला करणार? आज आम्ही आहे सगळे म्हणून.
तुम्ही आता ब- म- किती शंभर वेळेस म्हणले ना तुम्ही, मग आता त्या माणसावर सोडा.
हा. काय सोडा?
थांबा, पाच मिनिट थांबा. थांबायचंय का जायचंय? माझ्यावर लोटायचं खरं सांग.
खुनवायचं नाही हो, खुनवायचं नाही.
बरं, हा, थांबायचंय का
कोण वाकरून करायला का तुम्ही
मला कोणी
जायचंय?
थांबायचं
आणलं?
थांबायचंय का जायचंय? तुम्ही सांगा.
मी मी कोणाच्या पाठीमागे बसून आलो?
थांबा म्हणले, पण थांबायचंय का जायचंय मला?
तुमच्या गाडी गाडीवर.
हा, थांबा म्हणा किंवा नाही म्हणा.
आता तुम्ही निघलेच नाही तर
नाही, स्पष्ट बोलायचं.
नाही, स्पष्ट सांगा.
एकामेकावर जर खेळी केली तर बघा मग.
मा याच्यावर लोटून द्यायचं नाही. हा, माझ्यावर काय लोटून द्यायचं?
हा, पुन्हा ये. थांब.
माझं काही नाही.
बरं, एक एक मिनिट थांब. ए थांब.
थांबायचं का मग?
हा थांबा.
थांबा थांबा थांबा.
ओके.
ओय! म्हणजे अंगावर घ्यायचं नाही, म्हणजे शेवटी बी मलाच बदनाम करणार का?
ना ना मजा घेत होत काय की.
शेवटी बी मलाच बदनाम करणार.
गुडगाय गुडगाय त्यांचा शेवटी.
गुडगा गुडगा बाजूला येईल खांद्यावरती.
आणि ते काय कोणत्या गोळ्या म्हणतो ते एवढ्याला ते घेऊन या त्याला.
आईला त्याला माहित आहे, विश्वास आहे मला. फक्त फोटो पाठव. एका झटक्यात जर नाही घेऊन ये ना आईला, हे भाव नाही म्हणून समजायचं.
गुडघ्याच्या गोळ्या राहिल्यात काय?
हा, घेऊन येतो, काय नाही.
गुडघा
एका मला फक्त फोटो पाठव व्हॉट्सअपला, घेऊन येतो लगेच.
काय नाही, गोळ्या
ओ नाना भाऊ, जायचं होतं ना?
त्याचा स्क्रू एक थोडा. आता तुम्ही लावा.
बाहेर आलेलं आहे.
अरे बापरे.
मला मा-
तू ना करणं अण्णाला असेल, अण्णा आपल्या शब्दात बाहेर जात नसतो.
पण म्हणा सगळ्या बांध नाण्या बांध
अण्णाला अण्णा
आप एका दिवसात काय होत नाही.
सोने पण दम काढणार आणि लोकांच्या इथं कवर ठेवणार आपल्या.
एका दिवस कुठे गेली तुम्ही? एक- एका दिवसात काय होत नाही.
का लेकरं घेऊन यायची?
जा लेकरं घेऊ द्या मग काय. ही निलेश दादा जर म्हणलं का ना चल राजा तुला आता ह्या इष्टीत बसवतो, तरी पण मी पळत येते माग.
लेकरांसाठी बा, लेकरात जीव गुतला.
लेकरांसाठी, लेकरं आहे ती घरी, बाकी काय नाही. माझं घरी काय सुद्धा नाही. हे असं नाही की घरी मटण आणून ठेवलंय का काय सोनं नाणं हाय का नवरा सवत आणल, असं काय सुद्धा नाही.
लेकर सोन्यापेक्षा कमी नाही.
हा, लेकरं लय महत्वाचे आहे.
सगळे थांबले तर आम्ही थांबणार, परत म्हणायचं नाही.
ए सगळ्याचा विषय, सगळ्याचा विषय, तू वाडा बोल नको, तू वाडा बोल नको.
हे वाढवू नको बोलू आता. सगळ्याचा विषय नाही. थांबले तर आम्ही थांबणार. ही राधा थांबली पाहिजे, ही पण थांबली पाहिजे, सगळे थांबले आम्ही थांबणार.
पण तिचा तिचा ती तिचा ना आपला काही विषयच नाही. त्यांचा ना आपला विषय आपला आहे.
तिचा आपला संबंध नाही का? वीस तिचा ना आपला काही संबंध नाही का?
नाही संबंध तिचा ना आपला काय संबंध नाही.
तू थांबली तर आम्ही थांबणार.
हा, तिचा ना आपला काय, तिचा ना काय आपलं काय हे आहे काय?
काय आहे?
हा, तिचा काय संबंध आहे?
नाही, ती थांबली तर आम्ही थांबणार.
नाही नाही, फक्त आपला विषय.
अण्णा, मावशी, सगळे सगळे थांबायचे.
हा, अण्णाला मावशी थांबवून घेतो. अण्णाला अण्णाला मावशीला थांबवून घेतो.
हा, तुम्ही चाललो
आपला विषय काय, योगेश भाऊ पांडू आपला विषय आहे.
नाही राधा.
लेकराची अडचण आहे.
माझ्या लेकरांच्या अडचण आई शपथ,
अरे लेकराची अडचण नाही.
ए गपरे, उगाच टकोर खाऊ नको माझं.
पण त्यांनी कालच त्यांच्या दबाव टाकून थांबवलं
हा, हा, कालच थांबवलोय.
हा, लय जबर.
तुम्हाला जायचं.
तू ती आदल्या दिवशी आली, ती आदल्या दिवशी आली, तिच्या टिपूर ठेवायचा माझं काही नाही.
हा, आदल्या दिवशी आली नाही.
काल रात्री काल निघाली ती, मी थांबवून आग्रह करून तिला थांबवलंय. तू आलाय काल पंढरपुरात राहिला, रात्री आलास फक्त इथं.
आलो ना पण.
मग आलो ना.
अरे तू थांबला का पण मला जागरणाच्या टायमाला तू आला आणि पाठ निघाला.
कोण मी कोण मी मी काय आज आज तीन वेळा थांबलोय, तीन वेळा तुझ्या घरी थांबलोय.
कोणी तीन बार आम्ही माझ्या किती वेळा झाल्या?
आय, मग मग तुझ्या चार झाल्या असेल या.
माझ्या किती वेळा झाल्या? जादा झाल्या.
मग चार झाल्या, मग थांबलो ना बरं मी बिन.
हा, मग एक रातभर थांबलो मी बी, एक रातभर थांबलो. तू एक रातभर थांबलो, मी बी एक रातभर थांबलो, संपलं.
बघा गावाकडल्या मित्रांचं किती प्रेम असतं, पण शहरात जर कोण गेला हे तरी
या रे ए पाटलांचा म्हणजे
गाडीत बसवायला येतं स्टँडवर.
हा हा हा.
हे गावाकडल्या मित्रांचं प्रेम असतं. काय नाही मित्रांनो, मस्त एन्जॉय चालू होता आणि आज नाना भाऊ थांबणार म्हणजे थांबणारच आहे. आणि आज आम्ही जाणार मस्तपैकी फिरायला.
नाही नाही, पांडुदादाकडे कधी यायचं सगळ्यांना?
नाही सांग, बड्डेला या ना, बड्डे आहे ना चार आठ दिवसात बड्डे, सगळ्यांना इन्व्हाइट करणार आहे मी.
किती दिवस राहायचं?
सगळ्यांना सगळे
लेकरं बाळ सगळे
it's my
लेकर
घेऊन आले तर चालतंय ना?
चावी.
लेकर लेकर बाळ बारामती, नो टेन्शन, बारामती.
ज्याला जायचं आहे त्यांनी आता पटकन बॅग भरायची, रस्ता धरायचा, चालत जायचं.
हा. आय, का बरं?
हा, तसं थांब
आय, मला
<laughs> त्यांनी
थांबत नाही त्या माणसानं,
चालणं होत नाही.
गाडी नाही आणली म्हणून ना.
थांब थांबत नाही माणसाने.
मला चाल.